तर मंडळी, ह्यो असा मॉर्निंगचो सुंदर असो लुक, खूप मस्त लुक इलो, बघू शकतास तुम्ही. मस्तपैकी गरमागरम चहा आणि घावणे.
कारण आमका थंय दाखवलं जाताना रिक्षा.
रिक्षा
जाताना.
जोईल जोईल, दुसरी ऑर्डर होती ना ते. काय मग मंडळी, कसे असाल? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, आता मी जातो आहे कातवणला, म्हणजेच मामाची जी काही खाजा लाडवाची ऑर्डर होती ती देऊ जात आहे. दिवसाच्या सुरुवातीपासून व्हिडिओ शूट करता येईल ना, कारण खूप सारी धावपळ होते आणि कुणकेश्वराची यात्रा वगैरे येतात, त्यामुळे मग का व्हिडिओ शूट प्रॉपर करता येईल नाही. पण काही हरकत नाही, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी प्रॉपर शूट करूया. सो आता आपण जाऊया आणि माझ्यासोबत मामा, मी तुमका आता ओळख करून देतो. तर मंडळी, आता मी जातोय मामासोबत ऑर्डर देऊ. खाजा लाडवाची जी काय ऑर्डर होती ती देऊ जातोय. उद्या मॉर्निंगला पण एक ऑर्डर आहे. आता इव्हनिंग झाली, आता जातलं आहे आणि बघू आता किती वेळ लागतात. पण माझ्यासोबत हा दीपू मामा, तुमका मी दाखवतोय. या दीपू मामा, हे सगळे माझे मामाच आहेत, काका वगैरे कोण नाही, सगळे मामाच आहेत. सो दीपू मामासोबत जातोय. किती वेळ लागत अजून?
20 मिनिटं लागली.
20 मिनटं. हां, ओके, अजून 20 मिनटं लागतली आता. आणि इकडे सगळा सामान लोड केलं मामाच्या रिक्षेमध्ये.
15 मिनिटात.
15 मिनिटात ना. असे रोड वगैरे इथे इथे रोड खूप हे होत, खडखडीत होत. असे रोड असले की गाडी सुटतात घेऊन बरी पडतात ते. हय काही काजी वगैरे नाही होत, नाहीतर दापला डायरेक्ट मोर बघा ही लोक. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सुंदर इव्हनिंग झालेली आहे आणि खूप मस्त वाटतं संध्याकाळचं वातावरण. आणि त्याच वातावरणामधून मी आणि मामा जातो आता कातवणा कुणकेश्वराच्या तिथेच. खूप भारी वाटतं, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सूर्य आता मावळता आणि खूप मस्त वातावरण झालं. स्काय तुम्ही बघू शकता, ऑरेंज ऑरेंज झाला आता. काजू दिलाय ना तोले काजू तीना मामी बोललेली, मामीची मैत्रीण हा.
कोणी?
मला भाजी तरी खाऊक भेटली.
वडापाव खाते मी.
हा.
ए, वडापाव चांगला भेटतो.
पुढचो.
कधी पण असलं तरच जाते, नाही तर मी वडापाव डापाव कधी खायच नाही.
हा.
कधीच नाही, किती भूक लागली तरी.
ह्याचं वातावरण मस्त वाटतं एकदम.
बाहेर ना कधी नाश्ता बिष्टा कधीच करीत नाही, घराकडे दोन टाइम फक्त जेवतो.
हां,
बाकी नाश्ता बिष्टा सोय नाही.
मग तुका जास्त बाहेरचं वगैरे कधी खाल्लंस तर त्रास होत असत ना?
कायच खायचंच नाही मी.
खायतच ना अजिबात?
म्हणून माका कसलो आजार नाही.
हा, बरा उलटा दा. असाच फिट राहा काय.
फक्त पिलंय तर चाय. चाय नको म्हणत नाही.
चाय एनर्जी ड्रिंक.
चायचा एखाद्या माणसाला दारूचा व्यसन कसा असता तसा माका चायचा.
हा, चायचा. हैचो वडापाव हिरो दाखव आता. आता बघ, <laughs> वडापावची पार्टी दिली ना.
<laughs>
डिलिव्हरी उलटी मी देऊ काय पार्टी, तू दिलंस.
होय. विष्णू होय.
या वडापाव खाऊ केव्हा. आणि मित्रांनो, हैना कुणकेश्वराक रस्तो जाता, 5 मिनिटावर कुणकेश्वरा. आणि आता आपण कातवण आहो, कातवण कुणकेश्वरमध्ये. आणि इकडून आमका जाऊचा ह्या रोडने सरळ. आणि इकडे आम्ही वडापाव आता खालो. आता आम्ही निघा थोड्या वेळाने. ह्या बाजू कुणकेश्वर. आता कुणकेश्वराची जत्रा सो जण व्यापारी आहेत, त्यांचं सामान लोडिंग करून ते निघतात दुकानाला. सो आता आपण जाऊया आपल्या घरात. आणि इकडचं वातावरण खूप छान वाटतं. आणि संध्याकाळचे आता 6:45 वाजत आहेत आणि मस्तपैकी दिसतात तरी तरी पण इकडे. आमची जी काय ऑर्डर होती ती डिलिव्हरी करून झाली त्यांच्या जागेवर आणि खूप सोपा झाला, कारण 2 ऑर्डर एकाच ठिकाणी होती, त्यामुळे आमचं काम खूप सोपं झाला. आणि आता आम्ही जात आहोत घराकडे आणि मस्तपैकी इव्हनिंग झाली आहे. सो मस्त लुक पण मस्त तुमका मी दाखवतोय पुढे. धुक्या पडला की काय व्हायचा?
हा.
धुक्या पडला.
होय.
हय, थंडी जाम लागतली. आपल्याकडे एकदा त्या दिवशी धुक्या पडला पहिल्यांदाच, नंतर कधी बघितले.
होय होय, एकदाच. सकाळीच पडलेला ना.
हा, बुधवारी
होय होय, लय पडलेला.
खूप होता, 8-9 वाजले तरी गेला नव्हता.
हा.
हय कुणकेश्वरांजवळ म्हणून थंडी लागत असते. आपल्या नदीमुळे थंडी लागतात, मिठबावच्या माणसांना कायच लागत नाही, इतक्या काय नसत.
थंड होय, थंडी तुका लागणार ना. हे कापारता तू अजिबात थंडीत सुद्धा थंडी लागणार.
हय पण नाही लागणार.
थंडीत सुद्धा नाही, कापाची उष्णता असते ना.
हा, मस्त की धुक्या पडलेला आणि खूप सुंदर असं वातावरण झालं. आणि ह्या सुंदर वातावरणाचा आनंद घेत मी जाते आता घराकडे. आजच्या दिवसाची जी काय ऑर्डर होती ती मस्तपैकी आमची डिलिव्हरी झालेली आहे. आणि 2 ऑर्डर एकाच ठिकाणी असल्यामुळे काम खूप सोपं झाला, डिलिव्हरी झाली. उद्या मॉर्निंगलाच 2 ऑर्डरच, उद्या मॉर्निंगलाही जाऊचा ऑर्डर देऊ. सो आजच्या दिवसापुरता इतक्याच, भेटू आता पुढच्या दिवसामध्ये. सो व्लॉग कंटिन्यू करा, because part 2 म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू केलेलो आहे.
Hello guys, welcome back our YouTube channel. तर मंडळी, आता सकाळचे 7 वाजले आहेत. सो सर्वप्रथम तुमका good morning, have a nice day, Shri Swami Samarth. आणि मस्तपैकी सकाळ झाली आणि 7 वाजले आहेत. मस्त वातावरण आहे. थंडीच्या दिवसात मॉर्निंग आणि गारगार वाटतं जरासा आणि खूप भारी वाटतं. आणि मी आता ग्रीनरीमध्ये आहे, मळ्यामध्ये. तर मंडळी, ह्यो असा मॉर्निंगचो सुंदर असो लूक, खूप मस्त लूक इलो, बघू शकतास तुम्ही. अजून सूर्य त्या माडाच्या ह्याच्यामध्ये लपलो, माडांमध्ये. वरती इल्यावर अजून मस्त लूक येत. तो 8-8:30च्या दरम्यान येत वरती, म्हणजे अजून 1.5 तासा. आणि ह्यो असो लूक मस्तपैकी. आणि त्या साईडला नदी, आपण त्या दिवशी गेलेलो. आणि इकडून आपण आग्रामध्ये जातो. आज मी लवकर उठलोय कारण सकाळीच ऑर्डर वगैरे डिलिव्हरी करूची होत, देऊची होत कातवनाक, कातवन कुणकेश्वराक. आणि उद्या कुणकेश्वरची जत्रा, त्यामुळे आज देऊची होत. ॲक्च्युली कालच जाणार होते, पण काही त्यांची ऑर्डर वाढली, त्यामुळे ऑर्डर देणं पॉसिबल झालं नाही. आमची ऑर्डर मग थोडी करूक लागली आमका आणि म्हणूनच आम्ही आता देतो ऑर्डर. आणि आता मी मळ्यात इले मस्तपैकी, सकाळचे 7 वाजले आहेत, मस्त वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या दिवशी आपण हयच होतो, धुक्या होता इकडे, पण आज काही धुक्या वगैरे काही पडला नाही. आणि खूप छान वाटतं सकाळचा, पक्ष्यांचं किलबिलाट वगैरे. सो आता दीपू मामा अजून काही इलो नाही, दीपू मामा ये 7:30पर्यंत. सो दीपू मामा येईपर्यंत जरासा आजूबाजूचा परिसर दाखवतोय. नंतर आपण रिक्षेतून जातलो कातवनला डिलिव्हरी देण्यासाठी. सो let see, बघू आता दीपू मामा कधी येतात. तोपर्यंत आपण मामीक फुलं वगैरे देवाची काढून देऊया देवपूजेसाठी. सो बघू, थंडीमुळे फुलं पण नाही येतात, आपण जाऊया. मस्त मी मळ्यामध्ये फिरताय आता. आणि असेच कोकणातले इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका आपल्या चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ बघूक भेटतील. सो चला, काढूसाठी मी इलोय आणि हय आता ऋतूंच्या पाड्यामध्ये इलोय. आमच्याकडे थंडीमुळे फुलाच फुलली नाही आहेत. सो इकडे पण तो सीन असं दिसतं, कारण खूप जास्वंद फुललेली असतात. आज थंडीमुळे काही फुललेलीच नाही आणि मुळात कळेच नाही आहेत. सो बघू, भेटले तर काढूया आपण, जाऊया आतमध्ये. ही बावडी खूप खोल आहे. आणि थंय जास्वंद एक हय जास्वंद, ह्या जास्वंदीक तर फुलाच दिसत नाहीत काय. थंय जाऊया त्या जास्वंदीक.
ह्याची पांढरी फुला काढूया. जास्वंदिक फुलाच नाही जास्त. दोन. तर मंडळी थोडी फुला भेटली ते मामीक देते मी. सो चला जाऊया. जाम नाही आहेत ना, त्या दिवशी इकडे जाम होते, जाम नाही संपले वाटतं. खाल्ल्या नाही पोरांनी, जाम संपले. सो आता जाऊया. मस्तपैकी गरमागरम चहा आणि घावणे. मामीने नाश्ता केला ना, सो मी आता नाश्ता करते आणि नंतर जातो. ऑर्डर वगैरे पॅक करून झालेली आहे. आता दीपू मामा कधी येतो त्याची वाट बघतो. सगळी ऑर्डर व्यवस्थित पॅक वगैरे झालेली आहे, काउंट वगैरे करून झाली आहे. आता दीपू मामा येते त्याची वाट बघतो. मग ऑर्डर असतात ती रिक्षामध्ये लोडिंग केली जाते. फायनली मामा इलो आणि आता आम्ही जातो कुणकेश्वराच्या त्या साईडलाच आणि ऑर्डर देऊ जातो आम्ही. मामा इलो हा, सो तुमका दाखवतोय. मामा इलो, सकाळी सकाळी इलो हा. सकाळचाच भाडा मामाचा. किती वाजता उठतं तू तरी पण?
हा.
किती वाजता उठतं?
मी 5:30.
3 वाजता? 5:30? 5:30 वाजता उठतं. मग आंघोळ देवपूजा वगैरे सगळा करून मग भाड्याक निघतो ना?
जातो ना शाळेत तरी 8च्या गाडी 5 वाजता.
हा,
सोडून येते आता टायमावर.
ओके. मंडळींनी तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मॉर्निंगचं लुक आणि खूप शांतता. सकाळचे आता 7:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललो कुणकेश्वरला कातवांच्या ठिकाणी. आणि तुमकाही काही ऑर्डर वगैरे खाजा लाडवाची देऊशी असतात तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या मामाचा कॉन्टॅक्ट नंबर देते, तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. सो खूप मस्त वातावरणाचा आनंद घेत आहे मी. सो आता जाऊया. फोन करूया. असा नंबर दिलेला.
नंबर.
आणि कुणकेश्वरचा कातवन दोन होत मग दोन कातवन, मिळबाव कातवन, कुणकेश्वर कातवन.
पुढे पुढे कर घेत जाऊ तेच जाऊ.
हा.
मला लागले तेव्हाही म्हणून बुवा. होय नाही त्याकडे कशी काय गेले नाही.
हा, तर पलीकडे म्हणजे हय जवळ असायला.
काय पुढे कारण आमका थंय दाखवले पुढे.
हय महावीनच गेलो होतो आपण.
जाताना रिक्षा रिक्षा जाताना.
रिक्षा जात.
तो बंद करतात.
एवढीशीच फांद ना.
ते बाहेर.
हा.
हा. हा हा.
एक ऑर्डर दिलं, आता दुसरी ऑर्डरची डिलिव्हरी देऊ जातो. तुमका दाखवतोय. वांदेच झालेले, त्यांनाच करूक भेटत नव्हते.
या आहे काहीतरी करा.
हा, ह्यांच्या रस्त्यावर. हा
हा नो.
जोईल जोईल, दुसरी ऑर्डर होती ना ते.
या एक दोन ऑप्शन
हा, त्या साईड मिठबावचो खवडे गणपती खळीलो तो मग
देवगड.
देवगड तो गणपती मध्येच असता ना.
होय.
साईडला समुद्र. आणि फायनली आता हिला ऑर्डर वगैरे झाली सगळी देऊन आणि आता मी इला घराकडे. आणि आता म्हणजे उद्या कुणकेश्वराची जत्रा, सो अजून काही थोडीफार कामं बाकी आहेत, सो ती कामं करेन मी आता फ्रेश वगैरे झाल्यावर. अजून अंघोळ वगैरे सगळं बाकी आहे. सो सकाळी सकाळीच ऑर्डर द्यायची होती म्हणून ऑर्डर देऊ गेला आहे. आणि उद्या कुणकेश्वराची जत्रा, सो ह्यो व्लॉग आजच पडात. मला म्हणजे गावचे व्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी असेच नवनवीन व्लॉग बनवीन. आणि आता तुमका बघूचं झालं तर असं काहीतरी व्ह्यू हा सकाळचो. आणि आता 9:30 वाजले आहेत. सो चला पुढे काय काय तुमका दाखवूक भेटतं ते दाखवतोय. So let's go. तर मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे आणि स्वामींचा मस्तपैकी रांगोळी काढली आहे मी आणि देवपूजा झालेली आहे खूप सुंदर अशी, मस्त वाटतं, प्रसन्न. आणि इथे आमचे स्वामी आहेत. आणि फायनली मित्रांनो मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे आणि जी काय आपली ऑर्डर होती ती ऑर्डर वगैरे झालेली आहे देऊन घरपोच. आणि उद्या कुणकेश्वरची जत्रा आणि उद्याची धावपळ असतली मस्तपैकी. सो उद्या कुणकेश्वरची जत्रा, सो आता बघू उद्या कुणकेश्वरचं शूट वगैरे मी करीनच.
पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका आपल्या चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ बघूक भेटतील. मित्रांनो, जर तुम्ही कोकणातली सकाळी ह्यो व्हिडिओ बघितला नसाल तर त्याची लिंक मी I बटनवर दिलं आहे, तुम्ही बघू शकता जाऊन आणि आणि कमेंट करून सांगा की आजचं ब्लॉग कसं वाटलं. सो भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.